सोशल मीडियावरती नेहमीच काही ना काही व्हायरल होत असतं. सध्या असाच एक धक्कादायक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओत एका मुलीने मैत्रिणीला मुलगा बनून पाठवली फ्रेंड रिक्वेस्ट. ती तरुणी देखील प्रेमात पडली आणि नंतर काय घडलं ते पाहण्याअगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. ही घटना साताऱ्यातील वाठार पोलीस ठाण्याच्या हद्दीत उघड झाली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वास वाठार स्टेशन परिसरातील एका गावातील चोवीस वर्षीय युवती आणि दुसऱ्या गावातील एक मुलगी मैत्रिणी होत्या. या युवतीने मस्करीपोटी मनीष या नावाने इंस्टाग्रामवर बनावट खाते उघडले आणि आपल्या मैत्रिणीला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. मैत्रिणीने ती स्वीकारल्यामुळे बनावट अकाउंटद्वारे एकमेकांशी संवाद सुरू झाला. प्रेमात पडल्यानंतर मनीषला भेटण्यासाठी मैत्रीण आग्रह करू लागल्याने बनावट खाते तयार करणाऱ्या युवतीची पंचायत झाली. भीतीपोटी तिने शिवम पाटील नावाने दुसरे बनावट खाते तयार केले. त्या माध्यमातून व मनीषच्या खात्यावरून शिवम पाटील यांनी संबंधित मुलीला आपण मनीषचा वडील असल्याचे सांगून तो मृत झाला असल्याचे इंस्टाग्रामवरूनच सांगितले. तसेच दवाखान्यातील नकली फोटोही पाठवले. त्यामुळे या विरहातून चोवीस वर्षीय युवतीने बारा जूनला गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेची नोंद वाठार पोलीस ठाण्यात अकस्मात निधन म्हणून झाली होती. या सर्व प्रकारास कारणीभूत ठरलेल्या संशयित युवतीला आता पोलिसांनी अटक केली आहे.